वाजलेत, अजून काय fishing थांबली ना आमची. आणि ढगांचा व्ह्यू बघा कसला वा भारी. बघा अशा प्रकारे त्याला उठवतात जातं. मस्त कोलंबी बघा, मस्त मस्त जाडी जाडी आली आहे बघा, जाडी जाडी आहे. आणि ही बारीक आहे, ही बारीक आहे आणि ही जाड आहे. आणि आलेला आहे पापलेट, जस्ट पापलेट आलेला आहे एक. तो आपण दुसरा झोला उठवला बघा, ह्याला किती मावरा आला बघा. ह्याच्यातला काय पापलेट बिपलेट तर नाहीच आहे. हा मावरा आला हाताला. तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चौगुले तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आजचा विषय आहे कोलंबी मासेमारी, म्हणजेच कोलंबी fishing. तर आपल्याला आज कोलंबी आलेली आहे बघा, आणि ही कशी केली आम्ही fishing तुम्हाला दाखवतो. तर बघत राहा आपल्या व्हिडिओमध्ये. चला तर दाखवतो तुम्हाला आजची कोलंबी fishing. डोल टाकले आता, आता मावरा यायला सुरुवात झाली आहे. डबल डोल टाकला आपण परत. तिकडे तर धर्मादा सोडत पंचवीस वावा आम्ही रोप सोडलेला आहे खाली, म्हणजे पलिटा पंचवीस वावा खाली सोडलेले आहेत. मावरा खालच्या साईडला आहे. अंदाज करायला लागतो, म्हणजे जर मावरा वरती असेल तर दोर कमी सोडायला लागतो, मावरा जास्त खाली असेल तर मग त्याला रोप जास्त सोडायला लागतो, जेणेकरून तो खालना येईल. तो आपले पाच वय ते खाली बसले पाहिजेत ना. तर आता आपल्याला वरून झाली डोल, मावरा आलाय थोडाफार, तर क्रॅन उठवायचा. दिसतंय का तुम्हाला काय? बारक्याची तयारी बघा, मावरा उचलाय. आणि ते आपली पंढरी. आम्ही शॉर्टिंग करायला बसलोय, म्हणजेच आम्ही ह्या सर्व मावऱ्याच्या आतमधून अशी शॉर्टिंग करायला लागते बघा. ही कोलंबी आहे ना, शॉर्टिंग करून बाजारात न्यायला लागते, तिला शॉर्टिंग बोलतो. ह्याच्यात ना अलग अलग कोलंबी निघायला लागते. हे आहे ना, हे चालू मध्ये म्हणजे जाडी कोलंबी बोलतात तिला. आणि ही सर्व कोलंबी बारीक, म्हणजे तिला साईडला घ्यायची अशी सर्व. आणि कोलंबी बारीक आहे तिला म्हणून साईडला घेतली. ह्याच्यातलं पूर्ण शॉर्टिंग केल्यानंतर जे काय उरेल ते त्यातला सगळा ढोमा विमा आहे ना तो फेकून टाकायला लागतो, ठेवत नाही. बारीक मावरा काय ठेवून फायदा नाही, सोडून टाकतो त्याला. सर्व ह्याच्यातलं काही येते, कधी शिंगटी येतात, कधी काय लागणार आहे तो वस्तू, पण त्याच्यातनं आम्हाला शॉर्टिंग करायला लागतं. सोन्याहून मावरा आणि बोंबील ताजा ताजा. हे बघ विजय आलाय गाण्याला मागला. ए पापलेट पाहिजे का पापलेट? मामा हे हे घे, हे घे, दोन दोन पापलेटा काढलीस, आता तिसरा घे. विजयची बोट आहे आपल्या विजयची, त्या दिवशी हिलाच बंद पडलेली. आम्ही दोघांनी एक डोलीची शॉर्टिंग सुद्धा करून झालेली आहे. बघा ही, बघा ही एक डोलीची शॉर्टिंग करून झालेली कोलबी आहे. आता एका टोपल्यातला भरायच्या सगळं काय नुसती कोलंबी आहे एवढी. एका डोलीची आम्ही कोलंबी शॉर्टिंग करून झाली आहे. बघा टोपला किती भरतायत ते. समुद्र सुद्धा शांत झालेला आहे आणि आम्ही इथे कोलंबी धुतोय. कोलंबी काय हे सर्व शॉर्टिंग केले आम्ही दोघांनी आणि त्याच्यात ना जाडी कोलबी इतकी निघाली आहे. बघा एवढी जाडी कोलबी निघाली आहे. एक पापलेट आला बस. हा डोलीला पण कोलबी येणार आहे, त्या बोटीने आपण कोलबी आलेली आहे. तर बघूया ओढल्यानंतर समजेलच. आपला इंच लावला दादाने, तो खातोय अजून. अजून आपल्याकडे वेळ आहे. मित्रांनो पाऊस सुद्धा आला आणि आता बघूया ह्या डोलीला मावरा किती येते त्या. मगाच्या डोलीतला एक टोपला कोलंबी आली आणि ते थोडा चार पाच किलो चालू कोलंबी आली. तर ह्या डोलीला किती ते बघूया. आता डोल झाली आहे आणि मावरा काय असेल ना त्यातला शॉर्टिंग करायला लागतो. आधी धुवून घ्यायचा मावरा, असं धुवून घ्यायला लागतं मावरा. फिर कारला अशा प्रकारे धुवून घ्यायला लागतं मावरा. हा आमचा दुसरा नाही चौथा झोला आहे. एका झोलेला एक वजा आली, दोन झोलेला काय नाही आला पहिला. आता ह्या झोलेला बघा किती निघते ती. बारक्या उचल आपला वज डायरेक्ट. आता तिला उचलायला लागतं भरपूर. आता ह्यातला किती कोलबी निघते बघूया. ह्याच्यात पण कोलबी दिसतंय. हम्म.
घेरचा प्रॉब्लेम झाला काहीतरी, घेर लागलाय नाही. बघा मित्रांनो कोलबी किती आली आहे. कोलबीचा झोला असा आतमध्ये घ्यायला लागतो. बघू शकता आता कोलबी किती आहे ती. नुसती कोलंबी आहे, कमी प्रमाणात आहे, क्वांटिटी कमी आहे, मगातपेक्षा कमी वाटतं. गाठ सोडल्यानंतर आपल्याला लगेच तुम्हाला दिसेल इथे कोलंबी. हा कोलंबी, कोलंबी नुसती कोलंबी. तो आपण दुसरा झोला उडवला. बघा ह्याला किती मावरा आला बघा. ह्याच्यातला काय पापलेट बिपलेट तर नाहीच आहे. हा मावरा आला आता. आता ती कोलंबी वाजलेत, अजून काय fishing थांबली नाही आमची. आणि ढगांचा व्ह्यू बघा कसला वा भारी वाटतोय आहे, इथून पण बघू शकता. आणि आता ही आपली बाराची डोल, बघूया किती येते याच्यातला मावरा. तर मागच्या डोलीतला आपल्याला दोन टोपली भरलीच आहेत, त्याच्यात एक एक ह्याच्यात एक आहे. आता हा आपला झोरा उठवत आहे, यातला बघा किती कोलबी निघते. आधी आधीच दोन टोपली निघाली आहे, अजून बघा किती निघते इथे. त्याच्यातला बरेचसे आलेले आहे. ही मागाच्या दोन डोलीची कोलबी आहे, एक वजा वीस पंचवीस किलो याच्यातला आहे, वीस पंचवीस किलो आहे, पन्नास किलो होईल. यातला किती आहे ते बघूया. आता आपल्याला रॉबस्टर विबस्टर काय आलेच नाही. हो बाय. टायगर आला, टायगर. मित्रांनो टायगर बघा, टायगर आलेला आपल्याला आता. मायला पापलेट सगळ्यात बेकार मासा म्हणजे हा बघा, हा केंड मासा, हा जाम बेकार, जाली चावतो तो. मित्रांनो आजचा व्ह्यू बघा आणि व्ह्यू सोबत हा म्हावरा बघा, म्हावऱ्याची रास. तर दोन टोपली भरलेली आहेत आणि याच्यात जाडी कोलंबी आहे चालू बाजार तिला. आणि याला तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा मला कमेंट करून. हे बघा दोन आहेत, तीन मगाशी एक दाखवला तो वेगळा आहे. आमच्याकडे याला टायगर बोलतात, टायगर प्रॉन्स, टायगर प्रॉन्स पण आले आज. पापलेट सुद्धा होता एक, कुठं गेला काय माहिती, पापलेट आहे एक. प्रॉन्स पण जिवंत आहे, उड्या मारतात. सर्व कोलंबी जिवंतच आहे अजून. ही रास आता शॉर्टिंग करायला लागेल पूर्णपणे आणि तसे निघेल त्याच्यातला दोन टोपल्यातला. बघूया. रास शॉर्टिंग करायला लागेल. ना ही वाली कोलंबी, ही वाली, छोटी वाली, सगळी वाली वाली झाली आहे. म्हणजे पण त्यांना आवडता काय आपल्याकडे. पाण्याचा विषारी साप भारी आम्ही आता रिलीज करतो. अलग अलग करायचं होतं, जर करतोय त्याला काम येत नाही सर्व मी एवढा बघत राहा आपला व्हिडिओ. तर मित्रांनो आत्ता पण एक डोल मोडली, त्यातला एवढा आलाय मोरा. ही एक टोपला, एक दोन तीन आणि त्या साईडला दोन टोपले आहेत, म्हणजे एकूण पाच वजे मोहरा आणि एक आलाय ते सहा वजे होतील. तर आपण इथेच व्हिडिओला करतो समाप्त. भेटू अशाच फिशिंगच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.